रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्याला गेली दोन दिवस पावसाने झोडपून काढले. नदी नाले यांनी धोक्याची पातळी ओलांडल्याने अनेक ठिकाणी सखल भागात पाणी शिरले, तर अनेक गावांचा संपर्क देखील तुटलाय. महाड तालुक्यातील दहिवाड येथे अतिवृष्टीमुळे नथुराम तुकाराम पार्टे यांच्या गुरांचा गोठा कोसळल्याने एका गायीचा मृत्यू झालाय, तर काही गुरे जखमी झाली आहेत. या मुसळधार पावसामध्ये मौजे दादली येथे काशीराम गायकवाड यांच्या घराच्या पत्र्यावर मातीचा भराव आलाय. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी यामध्ये झालेली नाही. घरातील व्यक्तींना दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केलं गेलं. त्याचप्रमाणे मौजे तुडील बौद्धवाडी येथील सुरेंद्र पाटणे यांच्या घरावर झाड पडल्यामुळे घराचं अक्षरशः नुकसान झाले. मौजे पडवीच्या पडवी पठारवाडीतील बासू रावजी शिंदे यांच्या घराची भिंत पावसामुळे पडली असून यामध्ये देखील कोणतीही जीवितहानी नाही.